हाय मैत्रिणींनो, Leena fashion designer या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर ही पहा जिमी चूची साडी आहे. त्याच्यावरचा ब्लाऊजचा आपण शिलाई बघणार आहे किंवा गळा कसा जोडायचा ते पाहणार आहोत. तयारच मेन फॅब्रिकला डिझाईन आहे, तर त्याच्यावर आपण आखून घेतलं. बॅक साईडला हुक येणार आहे याचे. हे पहा, शोल्डर याचा खूप म्हणजे ब्रॉड डिझाईन आहे, तर काय कस्टमरचा शोल्डर कमी आहे, कस्टमरच्या शोल्डरनुसारच आपण याला एक बरोबरमध्ये शिलाई मारून घ्यायची. एक शिलाई मारून घेतली मेन फॅब्रिकला. आता अस्तरवर आखून घेतलेलं आहे, तर कट करून घ्यायचं व्यवस्थित. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज मला सपोर्ट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर याला मी बॅकला हुक बनवणार आहे, त्याच्यामुळे मी पूर्ण खालीपर्यंत शिलाई मारून घेतली. दोन्ही भाग कट करून घ्यायचं, एक्स्ट्रा जो भाग आहे तो कट करून घ्यायचा. अस्तर ठेवून घ्यायचा मेन फॅब्रिकवरती आणि त्याच्यावर शिलाई व्यवस्थित मारायची, कारण मेन फॅब्रिकला स्टोन आहे तर आपली सुई मोडू शकते. स्टोन जर सुईच्या बरोबर आला तर आपली सुई मोडू शकते, त्याच्यामुळे व्यवस्थित पाहून शिलाई मारून घ्यायची. खूप सोपी पद्धत आहे. अजून एक सरळ भाग करून त्याच्यावरती पण व्यवस्थित बघून शिलाई घ्यायची. साडी खूप सुंदर आहे, साडी 1700 रुपयाची आहे, खूप छान आहे. आता खूपच ट्रेंडिंगला आहे जिमीचू. कट करून घ्यायचा, तो जे आपण आकार दिला आहे ना गोलाकार, तो व्यवस्थित कट करून घ्यायचा. कट करून घेतलं की ते नंतर पलटी करायचं आणि त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची. व्यवस्थित शिलाई मारायची, कुठे चुनी पडणार नाही याच्याकडे लक्ष द्यायचं, व्यवस्थित मारायची शिलाई.
व्यवस्थित शिलाई मारून घेतली. साईडनं पण एक शिलाई मारून घ्यायची. संपूर्ण भागावर शिलाई मारून घ्यायची व्यवस्थित. एक्स्ट्रा भाग आहे तो कट करून घ्यायचा. एक्स्ट्रा भाग कट करून घ्यायचा. पूर्ण आपण ब्लाऊजची शिलाई केलेली आहे. तर पहा किती सुंदर फिनिशिंग आहे आपले प्रिन्सेस कटमध्ये आहे. डायरेक्ट प्रिन्सेस ब्लाऊज शिवलेला आहे, कटिंग हे काहीच केलं नाही. फक्त दोनच भाग काढलेले आहेत, पाठीमागचा एक आणि पुढचा बॅक साईडचा एक, बॅक साईडचा एक आणि फ्रंट साईडचा एक. आणि नॉट करून घेतलेले आहेत त्याचेच. खूप सुंदर नॉट पण झालेले आहेत. 28 चेस्टचा हा ब्लाऊज आहे. पहा किती सुंदर फिनिशिंग आहे. मला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मैत्रिणीमध्ये शेअर करा.